आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं, अगदी वर्षभर टिकणारं. तर लोणचं हा शब्द ऐकताच अगदी तोंडातून पाणी सुटते. काहींना कितीही भाज्या असल्या तरी देखील जेवताना तोंडी लावण्यासाठी लोणचंच लागतं. तर तेच लोणचं आज आपण बनवणार आहोत. तर हे लोणचं अनेक प्रकारे केले जातात. कैरी, गाजर, कारल्याचे, लिंबाचे, मिरचीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं केले जातात. पण आपल्या महाराष्ट्रीयन भागात सगळ्यात जास्त अनेकांची पसंती ही कैरीच्या लोणच्याकडेच वळते. उन्हाळ्यात कैरीचे लोणचे जास्त प्रमाणात केले जाते, कारण उन्हाळ्यात कैऱ्या जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. बऱ्याच वेळा कैरीचे लोणचे पटकन खराब होते. कैरीचे लोणचे खराब होण्यामागे अनेक कारणे आहेत, पण कैरीचे लोणचे पटकन खराब होऊ नये आणि वर्षभर चांगले टिकून राहावे असे जर वाटत असेल तर मी या रेसिपीमध्ये ज्या पद्धतीने सांगितलं आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने एकदा चटकमटक चवीचे हे लोणचे कसे बनवायचे तर जसं रेसिपीमध्ये मी सांगितलं आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने एकदा बनवून बघा. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथं मी एक किलो कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या कैऱ्या परिपूर्ण अशा पकलेल्या आहेत, म्हणजे अशा पूर्ण त्या कैरीला कसं असं पाड लागलेला आहे, म्हणजे असं जर पाड लागलेला असला तर त्या कैरीचं जर आपण लोणचं बनवलं तर त्या कैरीचं लोणचं अजिबात खराब होत नाही, वर्षभर त्याला बुरशी वगैरे येत नाही. आणि जर तुम्ही कोवळ्या कैऱ्या घेतल्या तर त्याचं लोणचं आठ ते दहा दिवसाच्या आत खराब होतं, बुरशी येते. तर पाहू शकतात इथं मी एक किलो कैरी घेतलेली आहे आणि त्या कैऱ्या निवडताना आपल्याला पातळ सालीच्याच निवडायच्या आहेत घेताना. तर मी त्या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि सुती कपड्याने त्या पूर्ण कैऱ्या अशा आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत, कारण कसं लोणचं बनवताना अजिबात ओला पाण्याचा हात लागला ना पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होतं. तर मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये बऱ्याच काही अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही किंवा बुरशी येणार नाही. आणि कैऱ्या घेताना कसं बरेच जण कैऱ्या घेतल्या की तिथूनच कट करून देतात, तर आपल्याला बिलकुल तिथून कट करून घ्यायच्या नाहीत, कारण कसं कैऱ्या पाडताना झाडावरच्या तोडताना त्याला माती वगैरे लागलेली असते, तर त्या कैऱ्या काही ते धुवून कट करून देत नाहीत. तर काय करायचं, घरी आणायच्या, स्वच्छ अशा धुवायच्या, कोरड्या करायच्या आणि नंतर घरी आपण त्या कट करून घ्यायच्या. तर पाहू शकता तिथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एक किलो कैऱ्या मस्त धुवून अशा कोरड्या करून एका टोपलीमध्ये घेतलेल्या आहेत.
आणि एकदम अशा कडक अशा ह्या कैऱ्या आहेत, अशा परिपूर्ण अशा पकलेल्या आहेत, अशा सुकलेल्या वगैरे नाहीत आणि अगदी ह्या ताज्या कैऱ्या आहेत, झाडावरच्या तोडून आणलेल्या आहेत. तर आता इथं आपल्याला ह्या कैऱ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर बघा मी एका टोपलीमध्ये सगळ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत कोरड्या करून. आणि इथं बघा मी कैरी कट करण्यासाठी हा आडकिता घेतलेला आहे. जर तुमच्याकडे सुरी असेल तर तुम्ही त्या सुरीने देखील कैरी कट करू शकता. तर इथं मी हा आडकिता घासून सुकवायला ठेवला होता, तर कोरडा करून घेतला मी सुती कपड्याने. तर आता आपल्याला काय करायचं, ही एक कैरी घ्यायची आहे कट करायला आणि त्याचा जो देठाकडचा भाग आहे तर पाहू शकतात बघा ताजी कैरी आहे, त्याच्यामुळे देठ कट केला की त्यातून असं थोडासा चीक आल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. तर बघा आडकित्यामध्ये आपल्याला उभी कैरी ठेवायची आहे. आणि बघा पूर्ण अशा ह्या कैऱ्या पकलेल्या आहेत परिपूर्ण. तर बघा मध्ये असं कशी थोडीशी अशी पिवळसर कैरी निघत आहे. तर बघा अर्धी कैरी म्हणजे एका कैरीचे समान दोन भाग केले आणि नंतर अर्ध्या कैरीचे परत देखील दोन समान भाग केले आणि त्याच एका भागाचे मी चार तुकडे कट केले आणि नंतर चा-, चार तुकड्याचे आपल्याला परत दोन दोन कट करायचे, असे आठ तुकडे कट करायचे आहेत. तर समजा ही कैरी खूपच अशी मोठ्या आकाराची आहे तर एका कैरीच्या पूर्ण मी अशा चोवीस फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तर कैरी कट करताना आपल्याला त्याचे जे तुकडे आहेत तर ते छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत, कारण कसं कोणाला लोणचं जेवताना आवडतं कोणाला आवडत नाही. जर आवडलं तर आवडीने खातात म्हणजे संपतं, आणि जर कोणाला आवडत नसेल तर ते तसंच ताटामध्ये लोणचं ठेवतात, मग ते लोणचं वायाला जातं. तर त्यामुळे कैरी कट करताना तुम्ही छोट्याल्याच कैरीच्या फोडी कट करा. आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जर छोट्या फोडी कट केल्या कैरीच्या तर कसं लोणचं पटकन मुरतं. आता लोणचं बनवल्या बनवल्या आपल्याला लगेच खायला हे होत नाही, म्हणजे तयार होत नाही. तर दोन दिवसात ते तीन दिवसात हे जर छोट्या कैरीचे असे तुकडे कट केले तर दोन ते तीन दिवसात आपल्याला लोणचं खाण्यासाठी तयार होतं, म्हणजे मुरतं अगदी एकदम असं, म्हणजे जास्त पण नाही मुरत पण खायासारखं मुरतं आपल्याला. तर बघा इथं मी जशा व्हिडिओमध्ये दाखवले आहे तसेच आपल्याला पूर्ण कैरीच्या अशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत अडकित्याने. आणि क-, फोडी हे म्हणजे कैरी कट करताना हाताला वगैरे लागायला लक्ष ठेवा. हा अडकिता असा खूप म्हणजे याला धार असते जास्त. तर बघा मी किती छान अशा एका कैरीच्या बघा फोडी अशा मी चोवीस त्याप्रमाणे मी सगळ्या कैरीच्या या अशा फोडी कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं आपल्या सगळ्या कैऱ्या कट करून झालेल्या आहेत आणि मी त्याच्या बघा जे कैरीमध्ये कोय असते तर ते आपल्याला पूर्ण कोय काढून टाकायची आहे. तर बघा इथं या फोडी मी सगळ्या एका ट्रेमध्ये मोठ्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये कोय अजिबात जाऊ द्यायची नाही, नाही तर त्या त्या कोयीमुळे पण लोणचं आपलं खराब होण्याची दाट शक्यता असते. तर बघा इथं कैऱ्या आता आपल्याला सगळ्या कट करून झालेल्या आहेत आणि इथं घेतलेलं आहे एक मोठं टोपलं. तर मी इथं घेतलेली आहे कढई. तर कढईमध्ये आपल्याला ह्या ज्या कैरी आपल्या कट करून घेतलेल्या आहेत तर त्या कैरीच्या फोडी त्या कढईमध्ये घ्यायच्या आहेत. तर मी इथं कढईमध्ये पूर्ण कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता घालायचा आहे पोह्या पोहे खाण्याचा जो आपला रेग्युलरचा जो चमचा असतो तर त्या चमच्याने मोठी म्हणजे एक चमचा हळद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर एक चमचा मीठ घातलेला आहे. तर आता आपल्याला ह्या फोडी काय करायचं, ह्या फोडीला पूर्ण हळद आणि मीठ हे लावून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पण करा. तर पाहू शकतात बघा हळद आणि मीठ हे पूर्ण कैरीला लागण्यासाठीच मी हे असं करत आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथं पूर्ण कैरीच्या फोडीला बघा आपलं हळद आणि मीठ हे पूर्ण लागलेलं आहे, हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये एक आपल्याला स्टीलची चाळणी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे स्टीलची नसेल तर तुम्ही दुसरी पुरण वाटायची चाळणी असते तर ती पण घेतली तरीही चालते. तर त्या चाळणीमध्ये आपल्याला हे हळद मीठ लावलेली जी कैरीच्या फोडी आहेत तर त्या चाळणीमध्ये घ्यायच्या आहेत आणि चाळणी खाली मी इथे एक वाटी ठेवलेली आहे. तर ही एक टिप तुम्ही लक्षात ठेवा आठवणीने. तर आता आपल्याला रात्रभर ही कैरी काय करायचं अशी झाकून ठेवायची आहे, म्हणजे हळद मीठ मिक्स करून. तर मी वाटी कशामुळे ठेवलेली आहे तुम्हाला तर तो प्रश्न पडला असेल. तर जी आपण कैरीला हळद आणि मीठ लावलेलं आहे तर ते आपल्याला रात्रभर ठेवायची आहे. तर त्या कैरीला कसं पाणी सुटतं, मग ते कैरीचं पाणी कसं जर आपण चाळणीत जर ह्या फोडी ठेवल्या नसत्या तर मग ते पूर्ण कैरी अशी मुरली असते, त्यात हळद आणि मीठ असं जास्त पाण्यात मुरल्या असत्या त्या फोडी, मग जास्त ओल्या झाल्या असत्या, पाणी सुटलं असतं जास्त. तर त्याच्यामुळे मी काय केलं, चाळणीत ही कैरी कट केलेली ठेवली, हळद मीठ लावलेली आणि त्याच्या खाली एक वाटी ठेवली, कारण कसं चाळणीमध्ये बिलकुल पाणी राहणार नाही. तर पाहू शकतात बघा हे पाणी खाली जवळपास अर्धी वाटी पाणी हे नितळून कैरीतलं खाली कढईमध्ये झालेलं आहे, साठलेलं आहे, तर ते पाणी तुम्हाला टाकून अजिबात द्यायचं नाही. तर ते तुम्हाला पाणी आपण वरण जे करतो तर ते वरणामध्ये टाकायला छान लागतं वरण. कसं ते हळद आणि मिठाचं पाणी आहे तर ते टाकून देण्याऐवजी तुम्ही त्याच्यात वरण बनवा, खूप टेस्टी लागतं. आणि आता आपल्याला ह्या जी कैरीच्या फोडी आहेत हळद मीठ लावलेल्या तर ते एका मोठ्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या पसरून फॅनच्या हवेला आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी फॅनच्या हवेला सुकायला ठेवायचे आहेत. कारण जर आपण चाळणीत जर रात्रभर कैरीच्या फोडी ठेवल्या नसत्या तर आपल्याला ह्याच कैरीच्या फोडी जवळपास आपल्याला पाच ते सहा तास कडक उन्हामध्ये सुकवून घ्यावा लागल्या असत्या. तर बघा त्या चाळणीत फोडी ठेवल्यामुळे आपल्याला इथं जास्त कैरी सुकवून घ्यायची गरज नाही. जास्त हे कैरीच्या फोडी आपल्या ओलसर नाही, थोडीशीच ओलसरपणा दिसत आहे, जास्त ओल्या फोडी नाहीयेत. तर आपल्याला फक्त फॅनच्या हवेला आता मी काय करते, हॉलमध्ये टेबलवर मी फक्त अर्ध्या तासासाठी, कारण कसं आपल्याला घरगुती घरचाच मसाला बनवायचा आहे, तर तोपर्यंत मी अर्ध्या तासासाठी आपला मसाला तयार होईपर्यंत मी हे फॅनच्या हवेला टेबलवर हे ताट ठेवलेलं आहे. आणि आता इकडं आपल्याला मसाला बनवायचा आहे लोणच्यासाठी. तर अगोदर इकडं पाहू शकतात मी गॅसवर एका पातेल्यामध्ये, स्टीलच्या पातेल्यामध्ये काय केलं, आपण मोहरी ज्या वाटीने घेतलेली आहे तर त्याच वाटीने मी तीन वाट्या गोड तेल, म्हणजे आपण जे भाजीचं रेग्युलरचं जे तेल आहे तर तो शेंगदाणा तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल भाजीचं जे आपण वापरतो तर तेच तेल काय करायचं, मोहरी ज्या वाटीनं एक वाटी घेतलेली आहे मी तर त्याच वाटीने मी तीन वाट्या तेल असं कडकडीत असं कडवून घेतलेलं आहे आणि ते थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. कारण कसं तेल आपल्याला थोडंसं कोमटच पाहिजे आहे, जास्त गरम नाही पाहिजे. आणि इथं घेतलेले आहेत मी पूर्ण मसाले बनवण्यासाठी काय काय करीसाठी पाहिजे, तर हळद घेतलेली आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहेत एक चमचा आणि दहा ते पंधरा लवंग घेतलेले आहेत, मिरे पण तेवढेच आणि एक वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि दोन तीन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि तीन ते चार चमचे मीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला बाकीचं बाजूला ठेवायचं आहे आणि मोहरीची डाळ, लवंग, मिरे आणि मेथी हे घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी गॅस चालू केलेला आहे आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि गॅस आपल्याला जास्त वाढवायचा नाही, एकदम मंद आचेवरच आपल्याला काय करायचं, ही मोहरीची जी डाळ आहे तर ती डाळ आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे गरम करून घ्यायची आहे. कारण कसं जे मोहरीच्या डाळीमध्ये मॉइश्चर असतं तर ते निघून जातं आणि आपलं लोणचं चवदार बनतं, चविष्ट लागतं. तर इथं आता मी ही डाळ भाजून घेते, अशी गॅ पॅनमध्ये काय करते थोडीशी गरम करून घेते आणि जास्त गरम करायची नाही, आपल्याला एक ते दोन मिनिटासाठीच परतून घ्यायची आहे.
जर तुम्ही जास्त मोहरीची डाळ जर कलर चेंज होईपर्यंत जर गरम करून घेतली तर मग आपला जो मसाला लोणच्यासाठी बनवायचा आहे तर तो मग काळसर होईल, त्याच्यामुळे जास्त भाजून घ्यायची नाही, फक्त दोनच मिनिट आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. तर इथं मोहरीची डाळ बघा मी गरम करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ती डाळ काढून घ्यायची आहे एखाद्या पात्रामध्ये. तर इथं मी ती डाळ भाजलेली काढून घेते. तर पाहू शकतात व्हिडिओमध्ये मी जसे दाखवली आहे तशीच तुम्ही भाजून घ्या, गरम करून घ्या ही डाळ, जास्त गरम करू नका. आणि आता आपल्याला काय करायचं, मिरे आणि लवंग हे काय करायचं एकत्रच थोडंसं तेल आपल्याला काय जे आपण तेल गरम करण्यासाठी गरम करून ठेवलेलं आहे लोणच्यात टाकण्यासाठी, तर त्यातलंच अर्धा चमचा तेल घ्यायचं आणि त्यातच आपल्याला लवंग आणि मिरे हे काय करायचे परतून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लवंग मिरे परतून घ्यायचे आहेत, चांगले तळून घ्यायचे आहेत. आणि ते तळले की असे फुगतात आणि असे उडतात पण बाजूला, तर ते पोळायला उडून पोळायला लक्ष ठेवा. आणि तळलेले आपल्याला कसे समजतात तर ते लवंग आणि मिरे असे तळले की असे फुगतात जास्त, असे हलकेसे होतात. तर पाहू शकतात बघा इथं लवंग मिरे आपले तळून झालेले आहेत आणि असे हलकेसे असे फुगलेले दिसत आहेत आणि कलर पण अगोदर जास्त असा काळा कलर होता आणि आता थोडासा असा तांबूस कलर दिसत आहे. आणि आता आपण लवंग मिरे काढून घेतले आणि जे थोडंसं पॅनमध्ये तेल होतं शिल्लक तर त्यामध्येच आपल्याला मेथीचे दाणे तळून घ्यायचे आहेत. तर ते पण जास्त तळून घ्यायचे नाहीत, थोडेसेच असे गव्हाळे होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जास्त असा काळा कलर येईपर्यंत अजिबात मसाले कोणतेच तळून घ्यायचे नाहीत. आणि आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे कारण पॅन गरम आहे, तर त्यामध्येच आपले मेथीचे दाणे हे तळून झालेले आहेत. तर इथं मेथीचे दाणे आपले तळलेले आहेत. तर आता ते आपल्याला काय करायचं, काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा मस्तपैकी मेथी तळलेली आहे आणि मेथीचे दाणे, लवंग, मिरे हे आपण एकत्र काढून घेतलेले आहेत हे मसाले. आता इथं मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लवंग, मिरे आणि मेथीचे दाणे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
आणि जास्त पण बारीक नाही, थोडेसे असे रवाळच ठेवायचे. आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला मोहरीची डाळ देखील घालायची आहे. आणि मिक्सरला काय करायचं तर बंद चालू बंद चालू करत असं थोडंसं एक मिनिट फिरवून घ्यायचं एक दोन वेळेस मिक्सरला. जास्त बारीक पण अशी बारीक पेस्ट करायची नाही. तर पाहू शकतात बघा मी इथं पूर्ण मसाले मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. मी व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे हे मिक्सरला फिरवून घेतले तर त्याप्रमाणेच तुम्ही पण बारीक करून घ्या. आणि इथं घेतलेलं आहे आपल्याला मोठं एक स्टीलचं टोपलं पाहिजे आहे, कारण कसं याच्यामध्ये आपण पूर्ण लोणच्याच्या फोडी वगैरे मिक्स करून घेणार आहोत, लोणचं बनवणार आहोत. तर तेच टोपलं तुम्हाला कशात बनवायचं आहे तेच घ्या. आणि त्याच्यामध्ये आपण मसाले घातलेले आहेत. आणि इकडं मी तेल थोडंसं जास्त गरम होतं तर मग मी काय केलं, एका कढईमध्ये थोडंसं पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये ते तेलाचं पातेलं ठेवलं. तर त्याच्यामध्ये तेलाच्या पातेल्यात थेंब अजिबात पाण्याचा जाऊ द्यायचा नाही. तर ते थोडंसं थंड करून घेतलं तेल, कारण कसं जास्त गरम होतं मग आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं होतं. तर इथं तेल आपलं थोडंसं मी कोमट करून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात बघा जास्त गरम नाहीये. आणि आता आपल्याला काय करायचं, हे तेलाचं पातेलं जे आहे ते साईडनं पाण्यामध्ये ठेवलेलं ते, ते मी पुसून घेतलं. आणि आता आपल्याला ते तेल काय करायचं, आता मी इथं पातेलं ठेवलेलं आहे आणि अगोदर आपल्याला बघा टोपल्यामध्ये मी पूर्ण मसाले घालून घेतले. त्याच्यात नंतर आपल्याला जे लोणच्यात मीठ घालायचं होतं तर मी तीन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि नंतर दोन चमचे हळद घातलेली आहे. तर अगोदर आपण एक चमचा हळद घातलेली होती आणि जवळपास दोन चमचे मीठ घातलेलं होतं. आणि इथं आता आपल्याला लोणच्यात लाल तिखट घालायचं आहे, तर मी जवळपास दोन ते अडीच चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तर इथं आता आपल्याला पूर्ण हे मसाले टोपल्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आता बघा इथं स्टीलचं पातेलं आपण जे तेल गरम करून घेतलेलं होतं तर ते पूर्ण असं कोमट झालेलं आहे. तर ते तेल आपल्याला गरम तेल या मसाल्यामध्ये वापरायचं नाही, तर थोडंसं कोमट असायला पाहिजे ते तेल. आणि तेल जेवढं आपण गरम करून घेतलं तेवढं तेल घालायचं नाही. मी त्यातलं थोडंसं जवळपास अर्धी वाटी तेल शिल्लक ठेवलेलं आहे, तर तेवढं तेल मी या मसाल्यामध्ये नाही घातलेलं. थोडंसं कसं जर कमी वाटलं तर नंतर आपल्याला ते तेल लोणच्यामध्ये वरून घालता येतं. आणि आता आपल्याला तेलामध्ये हे पूर्ण मसाले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. पूर्ण जे आपण जिन्नस घातलेले आहेत तर ते पूर्ण एकजीव असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण हे मसाल्यात.
कारण कसं तेल थोडंसं कोमट आहे तर त्याच्यामध्ये हे पूर्ण मसाले असे मस्तपैकी असे हे होतात, मुरतात. तर पाहू शकतात बघा इथं पूर्ण मसाले असे मिक्स करून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत आता आपल्या कैरीच्या फोडी ज्या आपण फॅनच्या हवेला ठेवलेल्या आहेत तर त्या पण कोरड्या पडलेल्या आहेत. तर पाहू शकतात. तर आता आपल्याला ह्या ज्या कैरीच्या फोडी सुकवायला ठेवलेल्या होत्या तर त्या पूर्ण फोडी आपल्याला या टोपल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये. बघा पूर्ण ह्या कैरीच्या फोडी पटकन अशा सुकलेल्या आहेत, कोरड्या पडलेल्या आहेत. जर आपण रात्रभर जर टोपल्यात ठेवल्या असत्या आणि चाळणीत जर ठेवल्या नसत्या तर त्या जवळपास एक दिवस गेला असता ह्या कैरीच्या फोडी आपल्याला सगळ्या कोरड्या करून म्हणजे सुकवण्यासाठी. तर बघा मी सगळ्या कैरीच्या फोडी टोपल्यामध्ये या मसाल्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला या फोडीला पूर्ण हे मसाले लावून घ्यायचे आहेत, असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हे काय करायचं, जवळपास पाच मिनिट तरी देखील आपल्याला जवळपास चार ते पाच मिनिट हे मसाले पूर्ण मिक्स करून घ्यायचे, असे चमच्याने किंवा उलताण्याने हे मसाले असे हलवून घ्यायचे आहेत. पूर्ण या कैरीच्या फोडीला हे मसाले लागले पाहिजेत, पूर्ण एक जीव असं लोणचं आपलं सगळं झालं पाहिजे. त्या कैरीला कुठेही लोणचं लागलं नाही असं अजिबात आपल्याला नाही करायचं. सगळ्या कैरीच्या फोडीला लोणचं लागलं पाहिजे, नाही तर मग लोणचं आपलं खराब होण्याची शक्यता असते. तर इथं बघा मी सगळे लोणचे असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि एक ते दोन तासासाठी मी हे टोपलं असं ठेवत आहे, कारण कसं हे मिश्रण जे आहे ते आपल्याला थंड करायचं आहे. कारण कसं तेल थोडंसं कोमट होतं आणि त्याच्यामध्ये आपण मसाले घातलेले होते, तर नंतर आपण घातले होते त्यात कैरीच्या फोडी. आणि आता बघा नंतर शेवटी काय करायचं, कोणी कोणी हिंग सुरुवातीलाच मसाल्यामध्ये टाकतं, तर मी तसं नाही करत. तर मी काय केलं, पूर्ण मसाले मिक्स करून घेतले आणि त्याच्यात शेवटी एक चमचा हिंग घातलेला आहे. आणि आता आपल्याला लोणचं बरणीत भरायचं आहे, तर बरणीच्या बुडाला पण तळाला काय करायचं, अर्धा चमचा एक चमचा हिंग घालायचं, म्हणजे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही, बुरशी येत नाही. आणि त्याच्यातच त्याच भरणीला काय करायचं, हिंग आणि थोडंसं अर्धा चमचा किंवा थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लोणचं खराब होण्याची शक्यता नसते. तर बघा मी इथं थोडंसं हिंग आणि मीठ बरणीच्या तळाला टाकलेलं आहे पूर्ण पसरून, आणि त्याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला भरून ठेवायचं आहे लोणचं. तर आता मी इथं भरणीमध्ये लोणचं भरून घेत आहे. तर पाहू शकतात बघा किती छानपैकी आपलं इथं लोणचं अगदी वर्षभर टिकणारं लोणचं अगदी असं चटक मटक असं लोणचं आपलं इथं तयार झालेलं आहे. अगदी हे लोणचं पाहताच देखील तोंडाला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी देखील जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि भरणीमध्ये लोणचं भरताना काय करायचं, असं दाबून भरायचं चमच्याने, कारण कसं त्याला म्हणजे हवा अजिबात गेली ना पाहिजे, नाही तर मग तरी देखील लोणचं खराब होतं. तर फोडीमध्ये कसलीच अशी हवा म्हणजे राहिली ना पाहिजे, अशा चोपून हे लोणचं भरायचं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटती, जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब आणि शेअरचं एक ऑप्शन आहे, तर तिथून तुम्ही लिंक शेअरवर टच करून लिंक कॉपी करून तुम्ही तुमच्या ग्रुपवर, व्हॉट्सअपला, स्टेटसला, फेसबुकला माझी लिंक शेअर करू शकतात आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकतात आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पाहू शकता तिथं आपलं अगदी वर्षभर टिकणारं असं लोणचं तयार झालेलं आहे. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये आणि मस्तपैकी तुम्ही या पद्धतीने लोणचं बनवा आणि तुमचं लोणचं कसं झालं आणि खायला कसं झालं तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि रेसिपी माझी कशी वाटली तर ती पण कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठ कुठून पाहतात तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.